नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमी जगलेले नट व चित्रपट विश्वातील दिग्गज चेहरा ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांनी मराठी चित्रपट, मालिका व नाटकातून आपल्या अभिनयाचे दर्शन घडवलेले आहे. अशा दिग्गज कलाकारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून त्यांच्या एका जीवाभावाच्या व्यक्तीने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. prashant damle यांच्या आईचे निधन झालेले असून या बातमीने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. prashant damle यांच्या आई विजयाताई दामले यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी या जगाचा निरोप घेतलेला आहे. वृद्धापकाळाच्या समस्यामुळे त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, नातवंड असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते prashant damle यांच्या आई विजयाताई दामले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.